चंदगड डेपोला नव्या बसेस मिळाव्यात, अन्यथा आंदोलन, ऍडव्होकेट संतोष मळवीकर यांची मागणी आणि इशारा. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या नव्या बसेस चंदगड डेपोलाही उपलब्ध करून द्याव्यात. जंगली भागातील प्रवाशांची होणारी दुरवस्था लक्षात घेता या मागणीकडे ऍडव्होकेट मळवीकर यांनी परिवहन मंडळाचं लक्ष वेधलं असून चंदगडचे आगार प्रमुख यांना तसं निवेदन दिलंय. या मागणीकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा ऍडव्होकेट मळवीकर यांनी निवेदनाद्वारे दिला. राज्य परिवहन मंडळानं जिल्ह्यात जिल्ह्यातील विविध आगारांमध्ये लालपरी नवीन बसेस मंजूर केल्या असून त्यापैकी काही आगारात नव्या बसेस दाखल होत आहेत. मात्र कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडील चंदगड तालुका हा डोंगराळ प्रदेश असून सुद्धा या भागासाठी नव्या बस देण्याबाबत परिवहन मंडळाचे दुर्लक्ष आहे. सध्या आगारातील उपलब्ध जुन्या बसेस या नादुरुस्त अवस्थेत असल्याचं ऍडव्होकेट मळवीकर कळवतात. नादुरुस्त आणि निव्वळ कामचलाऊ बसेसमुळे प्रवाशांची अडचण तर होतेच, शिवाय प्रवासही सुलभ होत नाही. या बाबी लक्षात घेता परिवहन मंडळाने चंदगड आगारातील नव्या बसेस पुरवाव्यात अशी मागणी ऍडव्होकेट मळवीकर यांच्यासह नऊ जणांनी संशंकित निवेदनाद्वारे चंदगड आगार प्रमुख यांच्याकडे केले. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.